नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला तुम्ही बघू शकतात मी या आधीच्या व्हिडिओमध्ये जुन्या शर्टपासून अतिशय छान आणि सुंदर सोप्या पद्धतीचं शिलाई मशीन न वापरता या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीचं कपाट तयार करून तुम्हाला दाखवलेलं होतं, जे की सर्वांना खूप आवडलं आणि सर्वांनी मला कमेंट्स देखील केल्या की तुम्ही जुन्या साडीपासून देखील आम्हाला कपाट तयार करून दाखवा. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये आपण हा शर्टपासून तयार केलेला कपाट तर बनवलेलाच आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुन्या साडीपासून जुन्या साडीच्या अगदी थोड्याशा तुकड्यापासून आपण असंच एक कपाट तयार करू शकतो ते आज या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर साडीला कवर कसं तयार करायचं ते देखील या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आता बघू शकतात आपल्याकडे भरपूर अशा छान अशा काठापदराच्या साड्या असतात, ज्या की ठेवायला गेलं की आपल्याकडे जे कवर असतात ते संपून जातं आणि कवर खरेदी करायला गेलं की भरपूर असे पैसे देखील आपल्याला मोजावे लागतात. साड्यांना व्यवस्थित कवरमध्ये ठेवलं नाही तर त्या गोळा देखील होतात. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला नेहमीप्रमाणे आपण जशी घडी घालतो त्या पद्धतीची घडी या ठिकाणी साडीची तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर छोट्या मुलाचा या ठिकाणी शर्ट असेल तर तो तुम्ही टाकून न देता अशा पद्धतीचा त्याचा रियूज करू शकतात. तुमच्याकडे छोट्या मुलाचा शर्ट नसेल तर तुम्ही असं लेडीजचा टी शर्ट जरी वापरला तरीही चालेल. बघू शकतात जे या ठिकाणी आपल्याला हँगर घ्यायचा आहे आणि ज्या स्लीव्ज आहे त्या हँगरमध्ये व्यवस्थित अशा प्रकारे अडकून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर आता ही साडी जी आपण फोल्ड केलेली आहे ती साडी या हँगरच्या आतल्या बाजूमध्ये व्यवस्थित आपल्याला अडकून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित साडीला सेट देखील करून घ्यायचा आहे, कारण की साडी गोळा होता कामा नये. जर गोळा झाली तर त्यावरती ती निशाण तशीच राहते आणि पुन्हा इस्त्री करायला आपल्याला लागते. बघू शकता तशा प्रकारे व्यवस्थित हाताच्या मदतीने साडीला सेट करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपलं जे अगदी सोप्या पद्धतीचं म्हणजे झिरो ऑफ कॉस्टवालं आपलं साडीचं कवर तयार झालेलं आहे, जे की दिसायला खूप सुंदर दिसतंय आणि यामुळे आपल्या घरातील म्हणजे जे भरपूर अशा साड्या आहेत त्या देखील खराब होणार नाही. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे तुमच्यासाठी भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात तुम्ही या हँगरला तुमच्या कपाटामध्ये कुठेही अडकून ठेवू शकतात आणि जर कपाटामध्ये जागा नसेल तर तुम्ही याला बाहेर देखील कुठेही तुमच्या घरामध्ये जागा असेल तिथे हँग करू शकतात. कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही यामध्ये साडी ठेवलेली आहे. दिसायला देखील छान दिसतं आणि वापर देखील छान होतो. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स या ठिकाणी होणार आहे ती म्हणजे साडीच्या साडीपासून कपाट त कसं तयार करायचं. बघू शकतात जर तुमच्याकडे जुनी साडी असेल तर अशा प्रकारे जुन्या साडीला व्यवस्थित सरळ रेषेमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि तिचा अगदी थोडासाच भाग मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आता मी या ठिकाणी साडीच्या या फोल्ड डबल फोल्ड करून घेतलं होतं. एक साईडचा जो भाग आहे त्याला अशा प्रकारे आपल्याला काटेपिनच्या मदतीने हँगरला फिक्स करून घ्यायचं आहे. शिवण्याची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. फक्त काटेपिन तुम्ही हवं तर दोन काटेपिन या ठिकाणी लावू शकतात, कारण एक काटेपिन जर लावली तर त्यामध्ये तुम्ही जे सामान ठेवशाल त्या हेवी सामानामुळे काटेपिन निघण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी एका एका साईडला तुम्हाला दोन काटेपिन या ठिकाणी लावायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला दोघं काटेपिन लावून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अजून एका गोष्टीची ग गरज आहे, ती म्हणजे असा हार्डवाला कार्डबोर्ड पुट्टा. आता तुमच्याकडे जर असं जो का कार्डबोर्ड असतो तो तुम्ही कुठलाही पुठ्ठा या ठिकाणी जड असा कडकवाला पुठ्ठा तुम्ही घेऊ शकता आणि जो आतमधला भाग आहे त्यामध्ये आपल्याला हा पुठ्ठा ठेवायचा आहे, जेणेकरून आपण यामध्ये जे पण कपडे ठेवणार आहोत ते अतिशय छान आणि व्यवस्थित बसतील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचतो ते. आता ह्याचा वापर कसा करायचा ते देखील तुम्हाला मी सांगत आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे कुठेही तुम्ही घरामध्ये याला कुठेही हँग करू शकतात किंवा तुमच्या कपाटामध्ये जरी हँगर असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही याला व्यवस्थित हँग करू शकतात. बघू शकतात अशा प्रकारे मी जवळपास सहा साड्या यावरती ठेवत आहे आणि इतका छोटासा स्पेस आहे की तुम्ही रिझल्ट बघू शकतात. इतक्या छोट्याशा स्पेसमध्ये आपण भरपूर अशा साड्या एकाच ठिकाणी ठेवू शकतो. आता मी या ठिकाणी साड्या ठेवलेल्या आहे. तुम्ही साड्यांऐवजी तुमच्याकडे लहान मुलांचे ड्रेस असेल, जीन्स असेल, शर्ट असेल, टी शर्ट असेल, असं काही पण कुठल्याही वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात आणि खूप कमी जागा लागते, दिसायला देखील छान दिसतं आणि जागे आपल्या कपाटामध्ये ज्या साड्या इकडे तिकडे पडलेल्या असतात त्या देखील व्यवस्थित दिसतात. बघू शकतात. तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर या ठिकाणी आपलं जे छोटूवालं कपाट तयार झालेलं आहे, ज्यामध्ये मी या ठिकाणी सहा साड्या ठेवलेल्या आहे आणि एवढ्या छोट्याशा स्पेसमध्ये आपल्या सहा साड्या अगदी आरामात बसलेल्या आहे. दिसायला देखील छान दिसते. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.